नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया अळूची वडी, ती पण एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी. तर अळूवडी बनवताना काही जणांचे रोल सुटतात किंवा ते एकत्र येत नाही किंवा मिश्रण जे आहे ते पातळ होतं. तर ते सगळं आज नीट एकदम प्रमाणात मी आज सांगणार आहे. तर इथे मी बिनखाजीचं आळू घेतलं आहे, त्याला पूर्णपणे शिरा काढून त्याला लाटून घेतलं आहे, जेणेकरून ज्या छोट्या शिरा आहेत त्या मोडतील. नंतर इथे मी 2 कप बेसन घेतलं आहे, त्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ टाकलं आहे. नंतर सर्व मसाले ॲड केलेत, जसे की लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, हळद, मीठ, 2 चमचे पांढरे तीळ टाकलेत. नंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली आणि इथे मी जवळजवळ 5 ते 6 कोकम घेऊन ते पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं भिजायला घातले होते. त्याचं पाणी याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि ते कोकम आहे ते पूर्णपणे कुस्करून त्यात ॲड केलं आहे. नंतर ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक पान सरळ घेऊन त्याच्यावरती सर्व बेसन ॲड करायचं. नंतर दुसरं पान विरुद्ध दिशेने लावून त्याच्यावर पूर्ण बेसन कोटिंग करायची. नंतर वरून फोल्ड करून खालून फोल्ड करून त्याचा एक रोल असा घट्टसा बनवून घ्यायचा. त्यानंतर त्या रोलला एका चाळणीला तेल लावून ते तिन्ही रोल त्याच्यामध्ये ठेवायचे आणि ते जवळजवळ 20 ते 25 मिनटं कमी फ्लेमवर वाफवून घ्यायचे, जोपर्यंत ते पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत. त्यानंतर त्या रोलला कट करून घ्यायचं आणि त्याचे गोल गोल असे रोल बनवून कट झाल्यानंतर आपण त्याला फ्राय करू शकतो. डीप फ्राय झाल्यानंतर आपली अशी क्रिस्पी अशी वडी तयार होते. तर कशी वाटते रेसिपी तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा.